आज माझे सहकारी शाखाध्यक्ष संतोष पवार यांनी अनेक वेळा पेप्सी कंपनीला निवेदन दिलेले आहेत की या ठिकाणी स्थानिक भूमिपुत्रांना नोकरी असेल, व्यवसाय असेल, त्यामध्ये प्राधान्य मिळालं पाहिजे. परंतु अनेक वेळा त्यांचं निवेदन हे डावलण्यात आलं, त्यांची मागणी कधी मान्य केली नाही आणि आज शेवटी एक आंदोलनाचा पर्याय Maharashtra नवनिर्माण सेना अनेक वेळा निवेदन देते, सा-, समजावून सांगते, परंतु नाही ऐकलं तर आंदोलनाशिवाय पर्याय नसतो. अजूनही वेळ गेली नाही. पेप्सी कंपनीच्या विरोधात आता हे आंदोलन शांततेने आहे. जर का आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत ते आंदोलन तीव्र असेल आणि यापुढचं आंदोलन हे मनसे स्टाईलमध्ये असेल, हे पेप्सी कंपनीच्या मॅनेजमेंटने नोंद घेतली पाहिजे.
अ, नेमकी महाराष्ट्रामध्ये भरपूर कंपनी आहेत, पण महाराष्ट्राचं जे भूमिपुत्र आहेत त्यांना नोकरी का देत नाही? काय नेमकं?
नाही, हा प्रश्न एकाच ठिकाणी नाही, संपूर्ण Maharashtra राज्यामध्ये अशा पद्धतीचं चाललेलं आहे की स्थानिकांना डावलून बाहेरच्या लोकांना तुम्ही नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये प्राधान्य देताय. हे कुठेतरी मराठी माणसाच्या रोजीरोटीवर हातोडा मारण्याचं काम चालू आहे आणि माननीय राजसाहेब ठाकरे यांचे Maharashtra नवनिर्माण सेना हे कदापि घडू घडू देणार नाही. कारण ज्या ठिकाणी तुम्ही हे सगळे प्रकल्प राबवताय त्या तिथल्या लोकांनी तुम्हाला जमिनी दिलेल्या आहेत, तिथल्या लोकांनी तुमच्यासाठी काहीतरी बलिदान दिलेलं आहे, त्यांना तुम्ही व्यवसाय नोकरी न देता तुम्ही जर इतर राज्यातनं परप्रांतातनं आलेल्या लोकांना नोकरी देत असाल तर हे चुकीचं आहे. आणि Maharashtra सरकारचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनाही मी विनंती करतो की आपण जर सर्वसामान्याचं आपलं सरकार असं वाटावं असं वाटत असेल तर मराठी माणसावर ज्या ठिकाणी अन्याय होत असेल अशा कंपन्यावर आपण कारवाई केली पाहिजे, तरच आम्हाला ते आपलं सरकार वाटेल.
आता मागणी पूर्ण झाली तर याच्यानंतर काय तुमची प्रक्रिया आहे, मनसेकडून काय?
Maharashtra नवनिर्माण सेनेने शांततेच्या पद्धतीने आता ही मागणी केलेली आहे, धरणे आंदोलन केलेलं आहे. यापुढे पेप्सी कंपनीने ठरवायचंय की आंदोलन हे पुढे न्यायचंय की इथं थांबवायचंय. आमची मागणी फक्त माफक आहे, स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार मिळाला पाहिजे. यामध्ये काही नवीन असं न अशक्य अशी गोष्ट आम्ही काही मागितलेली नाहीये. त्यामुळे या ठिकाणी Chembur मध्ये तरुण युवा वर्ग बेरोजगार मोठ्या प्रमाणावर आहेत आणि आज या ठिकाणी आपल्याकडे असे मोठे मोठे कंपन्यांचे इथं प्रोजेक्ट असताना सुद्धा आपली जर मुलं जर बेरोजगार राहत असतील तर हे कुठेतरी शर्मनाक गोष्ट आहे आणि ते पेप्सी कंपनीने यामध्ये दुरुस्ती करून स्थानिकांना नोकरी दिली पाहिजे, ही Maharashtra नवनिर्माण सेनेची मागणी आहे.
हो, मी Maharashtra नवनिर्माण सेनेतर्फे गेल्या चार महिन्यापासून यांचा पाठपुरावा करतोय. येथील जे मॅनेजमेंट आहे त्यांच्याकडे वेळ मागण्याचा प्रयत्न केला, यांना वारंवार समजावून सांगण्याचा प्रयत्न केला की आम्हाला आमच्या इथल्या स्थानिक लोकांना ज्या कंपनीच्या परिसरामुळं कंपनीमुळं होणाऱ्या दुष्परिणामाचा जो परिणाम होतोय म स्थानिकांवर, त्याच्यासाठी त्या लोकांना रोजगार मिळवून द्यावा, तर त्यांनी काय तो मॅनेजमेंटने तो कॉल घेतलेला नाही आहे. त्यांनी आता अद्यापही आम्हाला चर्चा करण्याचं टाळाटाळ करत आहेत. हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं हे एक सुरुवातीचं साधं सिंपल साधं उदाहरण हे आहे, आंदोलन आहे आणि हे आंदोलन ह्याच्यापेक्षा जास्त तीव्र करण्याची मी ग्वाही देतो कंपनीला, जर कंपनीनं मॅनेजमेंटनं स्थानिकांना रोजगार दिला नाही तर.
आता किती लोक इथं कामात आहे आणि किती लोकांसाठी तुम्ही मागणी करताय?
जवळजवळ इथं सहाशे ते सातशे लोक काम करतात, त्यापैकी स्थानिक पन्नास टक्के ऐंशी टक्के स्थानिक हवे आहेत, तर स्थानिक त्यापैकी दहा ते बारा टक्के लोकांना देऊन बाहेरच्या परप्रांतीय लोकांना इथं बाहेरून आणून भरून चाललं भरलं जातं. एक एक माणसाला तीन तीन शिफ्टमध्ये काम करण्याची संधी दिली जाते, पण इथल्या स्थानिकांना एकही शिफ्टचं काम दिलं जात नाही. सकाळी इथं आल्याच्या नंतर माणसांचे तोंड बघून कोण उत कोण आहे, चल ये ये आतमध्ये, जो मराठी माणूस आहे त्याला जाणीवपूर्वक आणि हेतुस्पष्टपणे डावललं जातंय. या कंपनीचे माजोर आणि मुजोर व्यवस्थापकाच्या विरोधात हे एक धरणं आंदोलन आहे आणि याचा या आंदोलनाचा प्रति हे तीव्र प्रमाणात अजून आंदोलन आम्ही करणार आहोत.
वर्षानुवर्ष ही पेप्सी कंपनी येथे आहे आणि या पेप्सी कंपनीमध्ये असणारे जे कामगार आहेत हे सत्तर टक्के कामगार हे परप्रांतीय कामगार इथे आहेत. हे परप्रांतीय कामगार हे का ठेवतात, इथल्या स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या का देत नाहीत, हा सगळ्यात मोठा गांभीर्याचा विषय आहे. त्याचबरोबर स्थानिक भूमिपुत्र मुलं यांच्या हाताला रोजगार नाहीये. रोजगार नसल्यामुळे ही ही मुलं वाम मार्गाला जातात आणि आपल्या बाजूला असणाऱ्या आपल्या घराजवळ असणाऱ्या पेप्सी कंपनीमध्ये बाहेरची लोक येऊन रोजगार मिळवतात, त्यांचे घरं चालवतात. म्हणून ह्या अशा या दंडुकशाही पेप्सी कंपनीच्या व्यवस्थापनाच्या विरुद्ध आज शांततेमध्ये आमचा धरणे आंदोलनाचा आज व्यवस्था आहे आणि आज आम्ही ह्या पेप्सी कंपनीला धरणे आंदोलनामार्फत आमचे म्हणणं आम्ही शांततेत यांच्यापुढे मांडतोय की तुम्ही स्थानिक भूमिपुत्रांना रोजगार द्या आणि इथल्या मुलांना हाताला रोजी द्या, एवढीच आमची विनंती आहे. परंतु हे धरणे आंदोलन कधीपर्यंत चालू राहील, जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत. पण त्याचबरोबर आमची विनंती आहे की आमच्या आंदोलनाचा तुम्ही अंत पाहू नका, कारण आम्हाला सन्माननीय राजसाहेबांनी फक्त आंदोलन करण्यासाठी शिकवलेलं नाहीये, तर तुमच्या काचाही फोडण्याच्या कशा हेही आम्हाला शिकवलेलं आहे. त्यामुळे आम्हाला ही वेळ तुम्ही येऊ देऊ नका की उद्या भविष्यात जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर या पेप्सी कंपनीची एकही काच इथे राहणार नाही, एवढी मी तुम्हाला ग्वाही देतो.
आज जे आंदोलन केलं आहे काय सांगणार याबद्दल?
आमचे शाखा अध्यक्ष संतोष पवार यांनी वारंवार पत्रव्यवहार करूनही जर पेप्सी कंपनीला कळत नसेल तर आम्हाला त्याच्यामुळे आम्हाला आंदोलन करणं गरजेचं होतं. आणि आता आम्ही जोपर्यंत ते आमच्याकडे काही आमच्या ज्या मागण्या आहेत ते काही बोलत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या आंदोलनाला ठाम राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर जरी त्यांनी परत येऊन जरी आम्हा आमच्याकडे काही विचारपूस केली नाही किंवा काय केली नाही तर आम्ही खळखट्याक आंदोलन पण करायला तयार आहोत, हे त्यांनी नोंद घ्यावी.